बायकोचं आवरलं की नाही काय माहिती. माझा काय करू राहिली?
काय हो? अहो, काय नाही, हे झाड होते, बैल बाहेर बांधले ना.
हा, मग शंकूर झाला का आता करायचा?
झाड नाही का, झाडझूड झाली माझी.
हा हा हा.
तुम्ही कुठे गेले ते?
मी नाही का आज गेलो, मीटिंग होती, मीटिंगवरून आलोय.
बाई, तुम्हाला तर लई मीटिंग का?
मग आता काय करते आता, तुला माहिती आहे ना गावामध्ये माझ्याशिवाय पान तरी आलं काय गावातलं?
नाही, तुम्हीच अर्जंट हो गावात.
आणि मग मला पहिल्यांदा बोलवते ऑफिसला यायला त्याला.
हा ना.
पहिल्या मिटिंगला मी पाहिजे.
मीटिंग कायच राहते तुमची?
मी याच सोसायटी कोणाच्या गावात काही झालं ते मिटवायचं.
तुम्ही हेच का मीटिंग, ते तुमच्या उलट अंगावर येतं.
ना चालायचं नाही, जगाच्या कधी करताना चांगलं करायचं, वाईट नाही करायचं. तो भगवंत पाहतो वरून.
जरासं आपल्या घरात लक्ष द्या, ते बाहेर जाऊ दे, मरू दे तिकडं.
बरं, मी काय आता तू ना स्वयंपाक पाणी केलाय का?
स्वयंपाक झाला, सगळं झालं, तुमची वाट पाहू लागली जेवायला.
बरं, आता मी काय करतो, तो टाइम जेवतो, मी राहतो घर का देऊन येतो.
आता काय आता ऊन किती राहणार, किती ऊन आहे, जावा 4-1 वाजता.
हा. हा काय?
मग
अगं पण तिकडे कोणी जनावर जुनावर जर आपल्या पेरेल वावरात जर गेले काही, हा?
हा, ते तुडू होती नाही ना.
हा, मग मग ते घरका घालून येतो, मग तोपर्यंत तू आवरून घेतो काय आवरायचं.
माझं आवरलं, मी टीव्ही पाहत बसते तर, नाही तर फोन पाहत.
मग तो टीव्ही पाहत बस. हा, फोन पाय, काही पाय. हा.
चल या लवकर.
हा, येतो.
हाय बाई, सारखं घरच्यावर घर का गावावर गाव गोंधळाचं, यांना एवढंच काम आहे. आता जेवण घ्या म्हणजे मला भूक लागली आणि वावरातून येतो, रानातून येतो, त्यांची वाट पाहते आता कवा येतात काय येतात, तर फोन तरी पाहते, रील काढते का.
त्यांनी लय दिवसाचा बाबूरावला भेटेल नाही, आता त्यांनी भेटतो त्याला, आता एक खांबा घेईल पाहिजे तो त्याला आज जरा. राम राम.
राम राम. काय हो?
काय आता लय दिवसाची वाट पाहत होतो, म्हणलं कनी भेटच व्हायना.
हा ना, मी थोडस बाहेर जाईल 2-4 दिवस आणि घरी गेलो.
हा हा
आता बायकोला म्हणलं, तिचं आवरत होतं झाड जोडून ते, मग तिला म्हणलं आता मी रानातून जाऊन येतो म्हणलं तोवर घरका घालून, पण तेवढं तुम्ही भेटले.
हा. नाही नाही, मग मी तिकडे गेल्यावर प्यायला लागलो, पण तुझी आठवण आली, म्हणलं चला बुवा येऊ याच्या घरून जाऊन.
मग तू अजून चालूच आहे का प्यायचं काम?
मग प्यायला, मग आता तुझी आठवण आल्यामुळं म्हणलं घरीच घेऊन जाऊ याच्या प्यायला.
हा, आता घरी चालतो का मावाला?
हा.
काय काय आणले?
हे बघ खांबा आहे, सगळं आहे.
हा, सगळं आणले का?
हा हा, सगळं आणेल.
चकना बिकना? अरे वा, मग चाल घरी बसू मग काय आपल्या जाऊ दे, मग रानात जायचं तरी देऊन टाकीतो.
हा का जाऊन येतो?
नाही नाही, नको, बरोबर लय लांब मोळा आहे रे मावाला.
बरं चल मग.
मी बायकोला सांगूनच निघालो होतो का मी येतो रानातून घर देऊन, कारण पेरेल आहे ना.
हा. अहो म्हणलं लय दिवस झाले भेट नाही, चला आता याला घरी बायको पिऊन देईल ना तुझी?
हा, हा. आणि मग बायको का बरं नाही पिऊन जाणार? ते आपल्या शब्दाच्या पुढे नाही हो.
हा, नाही तर मग गेल्या गेल्या उठा उठा पळा आणि ते.
ए बाय, तो बायको आणि मावली बायको नाही.
हा हा.
तुझी बायको एक दिवस तो मला घरी गेलं तर तुझी बायको डायरेक्ट आपल्याला घराच्या बाहेर काढून दिलं.
नाही नाही, ती ती अवघड आहे, ती घरात दारूच नाही पिऊन.
हा, पण तशी बाई बायको आहे ना, शब्द ना मला बोलणार नाही, तुलाही बोलणार नाही.
हा. नाही नाही, त्याच्यामुळंच विचारलं मी.
तू चाल माझ्या घरी चाल.
हा चल.
हा, माझ्या बायको सारखी बायकोच नाही भाऊ.
हा असं ना, मग बरं आहे बा तुझं.
हा, मळ्यात गेले असं म्हणतात.
हे हे मळ्यात गेलं यांचा पत्ता नाही. मला किती भूक लागली, मला आता येतो आता येतो, त्यांना सांगितलं 4 वाजता जा, तरी ऐकतच नाही तर काही मामांचं मनानच करतात कारभार.
बायकोच्या म्हणचं काय ऐकायचं का नाही?
काय काय एकटीच बडबड करते?
मला कवाची भूक लागली, तुमची किती वाट पाहिली बरं मी.
काय झालं, हे काका भेटले.
का आला?
मी रानातच चाललो होतो.
मग?
मग ते म्हणे बाबरावच्या घरी जायचं, बाबरावची भेट नाही चार पाच दिवसापासून.
तुम्हाला बरोबर मित्र भेटतात.
तुला तर माहिती आहे मला मित्र किती आहे घरी, फक्त मी संध्याकाळी झोपाय पुरतो येतो फक्त, तुला माहिती आहे ना?
मग तुम्हाला किती सांगा की घर लोक मित्र आणायचे नाही, ते काय आहे तुमचं, ते बाहेरच राहू द्या.
नाही नाही, कसं आहे बाय, तुला माहिती आहे चांगलं, शांत बस म्हणलं तुला एकदा.
अहो, काय शांत बस?
अरे ठाकडे तुला माहिती आहे ना बघ. हा.
एवढी चांगली बायको आहे तुमची, तुम्हाला माहित नाही का?
मग चांगले, मग ते काय करू राहिले आपल्याला, आले आपल्याकडे बसतील गडीवर, काय त्यांनी चहा पाणी आणलं ते करतो आम्ही पार्टी.
पार्टी?
हा.
हा.
काशी पार्टी?
अगं त्याला माझ्याशिवाय होत नाही, त्यानं मला खांबा आणला, पेतो आम्ही आपल्या आपल्या घरात.
हम्म.
बाई तुमचं काय चालू बाई, खांब्यावर नुसतं खांब्यावर जगा लागत तुम्ही.
हा. बस गपचूप लक्षात हे चल बस बस.
हा. काही चकना?
काही चकण्या बिकण्या चकण्या घेऊन नाही आले आता तुम्ही.
पापड बुजून आणते का?
हा, पापड आण.
लाकडच नाही तर चुली.
वहिनी, एक पापड आणा.
I I I I I I.
हो.
हा, इथं बसू का?
आ, बस टापा मोबाईल पाहत बस.
अरे बाई बा.
तुम्हाला बरं बाई चांगलं वाटते.
ए, गोळी आहे आपल्याकडं.
हा, काची हे गोळ्या गोळ्या बंद करायच्या पावरच्या हे, म्हणजे तू आता या पावरच्या गोळ्या चालू केल्या काय?
पावरच्या नाही आहे, 555 आहे या.
काय पावती? ए घेऊ नका.
आसमान तारा, आसमान तारा आहे.
ए भाऊ यायला ये ना बे जोडीदार आज टोटून ना.
हा.
अरे यालाच भाऊ गोळी दे, त्या त्या बायला गोळी दे, अरे यानंच पार गागा घातला माणूस कसा.
हे बा, वहिनीला खायला देतो, खाय बरं.
हा, मला काय
ए बावळट आहे का बाबा, ऐकलं गोळी देतो काय?
हो.
खांबाच घाली डोक्यामध्ये.
काय
नाही नाही, चांगली.
पेलेल्या दारूच पी फक्त गपची.
तुम्हाला सांगितलं पाहिजे, पावरच्या गोळ्या आणतात.
अहो, पावरची नाही आहे ही.
अरे बा, विषय काय चालू आहे ते बंद करायला सांगितलं मी तुला.
हा. हा.
पाहू द्या
मला चालणार नाही पावरच्या गोळ्या.
हा, त्या बा.
काची पाहू दे.
ए बरी मध्ये.
अव ही आसमान ताराची सगळ्याची गोळी आहे.
हा, सगळ्याची गोळी
हा का?
ती चुनचुन गोळी.
कळतं का तुला? हा.
हा का, चारका मारते ना.
हा.
हा ती.
बरं तू नको खाऊच नको, दी इकडे, तू खाऊच नको दरे.
अहो.
जा कंजोली आवर.
आवर ती.
अरे तो जीव चालला आणि पावरच्या गोळ्या खातो काय रे, खातो काय?
हा.
हा?
पावरची नाही आहे ना ती.
नाही ना.
लाल गोळ्या राहत्या त्या, ही खाऊन पाय, पाय बरं खाऊन.
आवाज सगळ्याची ना.
जरा वया माराने सुधार, जरा वया वाघ जरा.
काय? काय वया मारा?
मुखात दात नाही राहिले आपले, कवर पावरच्या गोळ्या खातो. हा?
पावरची गोळीच नाही खात मी.
अरे पार तुम्ही महाराष्ट्रामध्ये इज्जत घालवली ना.
ती आहे म्हणा, आहे गोळी आहे.
हा? नाही नाही, इज्जत घालवली इज्जत. अरे लोक कमेंट करते, जरा ठेवा जरा.
हा हा.
आमच्या पोरानं पुरीनं काय करायचं, तुमच्या काय आदर्श घ्यायचा आम्ही?
नाही, बरोबर आहे. नाही, ते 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 चुकीचं आहे ते.
हा? आहे का नाही चुकीचं?
पावरची गोळी नाही ते आपल्याकडं.
हा मग हे जरा ठेवा जरा,
मग आपल्या साध्या गोळ्या
अहो
काही सोग डोकं करून दाखवू नका, जगाला फसवणूक करू नका जरा.
आहे.
जे करते त्याला बोला ना, यांना का बोलता तुम्ही?
ते कोणला हा, मग हा काय काय कोणी यानं गोळ्या आणल्या आपल्याला.
तुम्ही पार्टी करा, जाऊ दे तिकडं.
हा. नाही नाही, आता आता या बा.
त्या सगळ्याची ना पावरची नाही, तुमच्या डोक्यात पावरच्या गोळ्या बसल्या आता पडले.
हा माझ्या डोक्यात जर आणली ना तर खांब्याचा मारील तुला आता.
हा.
बरोबर.
नाही नाही, पापड बिपड.
ए पापड आहे का आपल्या घरी?
हे गोळ्या खाणं सगळं नाही येणार, याला चोखा.
नाही नाही, ही गोळी घे.
पावरची नाही.
हा मग तेच.
मी खाऊ का नको?
हा.
नको, तू खाऊच नको का मला घातायच्या.
नाही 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 खाणार.
आणि मग ए आवर ना.
हा हा आता काय?
वत नाही का तो गलास कुठे?
गलासच नाही.
गलास कुठे? गलास आणा ना.
गलास नाही तर प्यानी आणायची, दारूची बाटली नाही घरात.
आणि ना गोट्या होय आपल्या का घर आहे की? बरं चाल, नाही तर हीच वर करतो मी चाल यायला.
याच्यात हा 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 हा.
अहो पाणी टाका ना.
नाही नाही
पोटात जाऊ
नाही नाही, पाणी टाकेल त्याच्यात, पाणी बरोबर टाकेल.
नाही नाही टाकेल ना.
उलट टाका ना.
हा हा, याच्यात थोडी टाकेल मी.
नाही,
पाहिली कशी? हा, वडका आणले, वडका वडका ही.
या बाबाला दारू पाजली का?
जाऊ दे, पण याचा लय जीव माव बांधा बरं का, लय जीव लग मित्र मावाला.
मग
मग दारू पाजू पाजू मारून टाका नाही का मला.
हा
जाऊ दे बाय, मेलं तर काय मागे राहून काय करायचं?
आता एवढा ए बा, मी एकटीच
आणि बायकोला नवरा
काय बायको दुसरा पाहिजे आवर का नुसती एकाच नवऱ्याच्या बरोबर राहते का?
घेतो आता.
नाही, मी नाही पाहिजे दुसरा, नाही पाहिणार मी तर, मी नाही पाहिणार दुसरा.
हा मेल्यावर काय ना? हा आणि मग
नाही आहे, आम्ही वहिनी साथ द्यायला.
नाही चांगलं आहे.
काला अय बाबा, तू त्या बायकोला साथ दे.
हा नाही नाही, काही कमी जास्त पडलं तर नाही नाही, कमी जास्त काही.
याच्या पाठीमागं तू बी जाशील, तुझेच किती दिवस राहिले? तू दारूच पिता ना, तू का पाणी पिता?
कशी दारू वडका एक नंबर, एकच नंबर.
दारू लय भारी हो. हम्म.
तुम्ही पाणीच पिता का?
नाही
दारू आहे ती.
नाही बाई,
आता मला जास्त झाली.
हा
बरं तू आता इकडे झोपतो का काय करतो?
तुमच्या घरी जाऊ द्या ना त्याला.
मला चालवा ना इकडे आता, मला चालवा ना, अजिबात नाही.
हा तू झोप इड, मी त्याच्या निंबा झाडाखाली झोपतो.
हा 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 हा.
हा
मी घरी जाऊ का?
आता घरी जा, तू काय करणार रे? इकडे जाणार आहे, चारा पाणी कर.
तुमच्या तोंडाचं माशा आणू का मग मी माशा बसल्यावर?
नाही नाही इकडे नको म्हणजे तू जाणार आहे, चारा पाणी कर.
आता हा, आता
ए तू झोप रे इडच.
बाई मला काय
मला काही जेवायचे नाही बरोबर का?
हा.
मला काही जेवायचं नाही, खावायचं नाही.
तुला करून कोण ठेवले तर भाकरी तुला खायला जेवायचं नाही.
ए चांगलं बोल,
हा अरे काय बाबा आता ही बाय तुझी मंडळी लई तापती
घाबरू नको, तू घाबरू नको. तुला संध्याकाळी मटण खाऊ घालतो मी.
संध्याकाळी.
हो मग मी काय म्हणतो म्हणता मला ना झोपायचंय, काय आतरून टाकेल मला.
हा अहो घरी चला ना.
नाही घरी नको या बाय, आपल्या का गोण्या कागद असेल बाय.
नाही तुम्हाला चांगलं पिऊ नका हो.
ए आणि तू पण आहे ना.
हा नाही, थोडी घेतो का अजून?
नाही बस नाही, अजिबात नाही नाही नाही.
थोडी घे, थोडी घे, थोडी घे, मला लई झाली.
ए टाकलं लुडका.
तिकडे जाळ करतो मला आता.
अरे घे ना थोडी.
नाही रे.
त्या खांबा प्याला हा काय भाकर खातो तुकडं खातो.
बाई ये तर जेवण नाही केलं तशी दारू पिली हो, लागायची नाही दारू.
मग लागली आता त्याला ते एवढा खांबा प्याला तो
मला नवऱ्याचं काही झालं नाही तर तुमच्या घरी मी भांडायली, तुमची केस टाकीन मी.
काय होणार नाही त्याला, तो काय होणार नाही. एक तासानं सिद्धीवर ये
अहो ते चहा पिले.
तू आहे ना, आता एक तासानं सिद्धीवर ये.
तू मागा, तू काय करता पुढे येऊ?
अरे वहिनी थांब ना, मी काय आलो तुला भेटायला आलो, खास तुला भेटायला आलो.
कशाला भेटायला?
तुला कळलं का मी याला दारू का पाजली?
तुमची बोबडे वळाली काय ना दारू का पाजली?
मग दारू दारू मी पेलो ना.
हा हा.
हम्म बाबा आता तू गेला, आता एक तास दोन तास काय उठत नाही.
आणि मनोरा माहीत झालं मग काय कर मनोरा?
नाही नाही, चला आता.
तुमचे तुमचा मित्र तुटल ना. कुठं?
जाऊ आपण इकडे काय.
खिशात काय आहे का नाही?
आहे ना, काय पाहिजे, काय पाहिजे?
तो माहित नाही काय पाहिजे? असं काय तुम्हाला काय फुकट पाकट करून काय देईल का?
हा काय देतो ना, काय पैसे तुला, पैसे आणि त्याला दारू. तू काय येई करू नको.
दारू नका देऊ, ते दारू पिऊन मरल.
नाही नाही, अरे तरच आपल्याला काही टाइमपास करता येईल.
एवढी बी नका पाजू त्याला दारू. हा तुमच्या रोज भेटे नाही ना का? 8 दिवसात एकदा, 2-4 दिवसात एकदा असं करू, म्हणजे कोणाला माहित होणार नाही आपलं.
हा हा असं करू. हा चाल चाल इकडे.
अहो, चिपका ना खाली.
नाही नाही, काही नाही, शुद्ध नाही येणार तू.
ते पण उलट पालट चालू आहे.
हा हा चाल नाही बा. चाल या इकडे. बरं काय त्याला काय आता आवाज ऐका नाही काही नाही असं.
ए मंदे, अ मंदे, मंदे कुठे गेली?
हा
मंदे कुठे गेली ती?
काय वा? कुठं नाही, ते बैल चारा पाणी करत होते ना.
आणि तो सख्या
ते झोपले इथं तुमच्या बाजूला.
कुठे?
अहो, तुझ्या बाजूला आहे ना, कुठून पा आहे का?
हम्म. तू जाऊ नको कुठं.
नाही, तुझ्या शेजारी बसते मी.
हम्म.
काय बाई, एक पडलं तिकडे, एक पडलं इकडे, बरं झालं मला काय माहित नाही झालं. ओ उठा तुमचा आता.
मी जाऊ का?
बरं म्हणाला माहित नाही पडलं, पाहिलं कसं आवाज देते.
हा हा
जा तुम्ही पटकन.
जातो आता मी की नाही.
कोणाशी बोलत म्हणते तू?
कोणाला नाही बोलत मी, हे फोन आला माझ्या बहिणीचा.
हा.
आता 4-5 दिवसांनी.
म्हणजे अरे म्हणजे अगं माशा बसल्या बाबा नको, आता नको, मी संध्याकाळी करील.
हा बोला. तुला डब्बा घेऊन येऊ का? आ तुमची वसर लगेच मग भूक लागल तर मी डब्बा घेऊन येते घरून.
हं. नको,
झोपा तुम्ही आता.
लवकर ये.
कटाळा आणले बाबा.